सुपरस्टार Dharmendra यांचं निधन. हा एका युगाचा अंत आहे. एक उत्तुंग मेगास्टार, मुख्य प्रवाहातील चित्रपटसृष्टीतील एका खऱ्या नायकाचा आदर्श. अविश्वसनीयपणे देखणे आणि गूढ पडद्यावर उपस्थित असलेले ते भारतीय चित्रपटसृष्टीची खरी आख्यायिका आहेत आणि नेहमीच राहतील. चित्रपटसृष्टीच्या इतिहासात त्यांचं नाव कायमच चमकत राहील. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते एक अद्भुत माणूस होते. आपल्या चित्रपटसृष्टीतील प्रत्येकजण त्यांच्यावर खूप प्रेम करत असे. त्यांच्या मनात सर्वांसाठी फक्त प्रेम आणि सकारात्मकता होती. त्यांचे आशीर्वाद, त्यांचे अढळ प्रेम, त्यांची अनुपस्थिती शब्दात वर्णन करता येत नाही. आज आपल्या चित्रपटसृष्टीत एक अशी पोकळी निर्माण झाली आहे जी कोणीही कधीही भरून काढू शकणार नाही. ते कायमचे एकमेव धरमजी राहतील. एकोणनव्वदाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. बॉलिवूडचा ही-मॅन काळाच्या पडद्याआड. तब्बल दहा दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणारा कोहिनूर हरपल्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. Dharmendra यांच्या निधनानं अख्खं बॉलिवूड शोकसागरात बुडालं आहे. बॉलिवूडचा he-man, superstar, handsome hunk Dharmendra यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थामुळे Dharmendra यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. तब्येत खालावल्यामुळे Dharmendra यांना साधारणतः बारा दिवसांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर Dharmendra यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. तेव्हापासून ते घरीच होते. पण अखेर त्यांच्या जुहूतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. Dharmendra यांच्या प्रकृती अस्वस्थापासूनच वेगवेगळ्या बातम्या माध्यमांमध्ये पसरत होत्या. अनेक अफवाही पसरल्या. अद्याप देओल कुटुंबियांनी Dharmendra यांच्या मृत्यूबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. पण मिळालेल्या माहितीनुसार Dharmendra यांच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले आहेत. तब्बल सहा दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणारा कोहिनूर हरपल्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. Dharmendra यांच्या निधनानं अख्खं बॉलिवूड शोकसागरात बुडालं आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मुलगा इंडस्ट्रीचा ही-मॅन बनला. Dharmendra यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी ब्रिटिश भारतातील पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील नसराली या गावी झाला. आपल्यापैकी अनेकांना ठाऊक नसेल की त्यांचं खरं नाव केवल कृष्ण देओल होतं. पण सिनेसृष्टीत त्यांची ओळख Dharmendra अशीच होती. त्यांचा जन्म एका सर्वसामान्य पंजाबी जाट कुटुंबात झाला. Dharmendra यांचं वडिलोपार्जित गाव लुधियानातील पाखोवाल तहसीलमधील रायकोटजवळील डांगो हे आहे. Dharmendra यांनी त्यांचं सुरुवातीचं आयुष्य सहनेवाल गावात घालवलं आणि लुधियानातील लालटन कलान येथील सरकारी वरिष्ठ माध्यमिक शाळेत शिक्षण घेतलं. त्यांचे वडील गावातील शाळेचे मुख्याध्यापक होते. बऱ्याच दिवसापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांची प्रकृती काहीशी नाजूकच झाली होती. त्यांना आयसीयूमधून व्हेंटिलेटरवर शिफ्ट करण्यात आलं. पुन्हा त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली.
Dharmendra उपचारांना प्रतिसादही देत होते. Dharmendra यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान, शाहरुख खान, गोविंदा, अमिषा पटेल, रितेश देशमुख यासारख्या स्टार्सनी जाऊन त्यांची भेट घेतली होती. Dharmendra यांची भेट घेऊन निघालेल्या सर्व स्टार्सच्या डोळ्यात अश्रू तरळले. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते यांनी चित्रपट उद्योगात आपले पाय अधिक मजबूत करण्यासाठी विजयता फिल्म हे प्रोडक्शन हाऊस सुरू केलं होतं. विजयता फिल्मच्या माध्यमातून Dharmendra यांनी सर्वात आधी त्यांची दोन मुलं सनी देओल आणि बॉबी देओल यांना बॉलिवूडमध्ये आणलं. यानंतर Dharmendra यांनी त्यांच्या कुटुंबातील पुढच्या पिढीला चित्रपटांमध्ये संधी दिली. Dharmendra यांनी आपल्या सहा दशकाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत शोले, चुपके चुपके, सत्यकामा, सीता और गीता यासारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटात काम केले. जरी त्यांनी जगाला अखेरचा अलविदा म्हटलं असलं तरीसुद्धा ते आज, उद्या आणि कायम प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतील.